स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री Swami mauli या चॅनलवर हार्दिक स्वागत अभिनंदन आहे. स्वामींची तीन दिवसीय उपासना संकटावर मात करण्यासाठी त्याची विधी, वेळ आणि कशी करायची, काय करायची आपण हा व्हिडिओ पाहिले. स्वामींची तीन दिवसीय उपासना ही श्रद्धा, भक्ती आणि सात्विकतेचे केली जाते. मनामध्ये सात्विकता हवी. यामध्ये स्वामी समर्थांची कृपा प्राप्त करण्यासाठी विशेष मंत्र, पूजन आणि प्रार्थना केली जाते. तीन दिवसे प्रार्थना कशी करावी, केव्हा करावी, कोणते मंत्र आहे, काय प्रार्थना आहे, व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण सर्व स्वामी सेवेकरी आहे म्हणून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्कीच लिहा. ही उपासना आपल्या जीवनात खूप मोठं संकट असल्यास करायची आहे आणि छोटं संकट असल्यावरही आपण ही उपासना करू शकतो. मोठ्या संकटावर आपण तीन दिवसीय उपासना एक दिलेली आहे. हे जे आहे, ही उपासना जी आहे त्या कोणत्याही संकटावर आपण करू शकतो. खूप साधी, सरळ आणि सोपा उपाय आहे हा तीन दिवसाचा. तीन दिवसात तुमचे संकट समस्या दूर होणार नाही. तुमच्या मागे स्वामींच्या उपस्थिती तुम्हाला एक प्रकारची पुष्टी मिळेल स्वामींच्या उपस्थितीची. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी समर्थ हे श्री स्वामी समर्थांनी दिलेले वचन आहे. हे देवाने तुम्हाला दिलेले वचन आहे. जगभरातील हजारो स्वामींचे भक्त आजही स्वामींचे दृश्य आणि अदृश्य मदतीचे चमत्कार अनुभवत आहे. स्वामी समर्थाचे वचन कधीही अयशस्वी झाले नाही आणि कधीही चुकणार नाही. तुम्हाला स्वामींचा अनुभव नक्कीच येईल. असं वाटेल की स्वामी आपल्याला सांगत आहे, माझे नाव तुझ्या ओठांवर असताना तू घाबरतोस कशाला? कोणतेही कारण असू दे, तू घाबरू नकोस. स्वतःवर आणि आमच्यावर विश्वास ठेव, सगळे चांगलेच होणार आहे. हा उपाय कठीण नाही, खूपच सरळ आहे. आपल्याला पहिले साधनेची तयारी करायची आहे. साधनेची तयारीला आपल्याला काय करायचं आहे? स्वच्छ, शांत आणि पवित्र ठिकाणी श्री स्वामी समर्थांची मूर्ती किंवा फोटो ठेवायचा आहे. आपली सामग्री उदबत्ती, धूप, दीप, नैवेद्य, पाणी, तुळशीचे पान, हळद, कुंकू, अक्षदा हे आपल्याजवळ ठेवायचे आहे. स्नान करायचे आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे. घराच्या वातावरणामध्ये पूर्ण तरीक्याने सात्विकता जरुरी आहे. सात्विकताचे वातावरण हवे. यावेळेस मांस, मदिरा, मच्छी, अंडा, कांदा, लसण या वस्तूंना आपल्याला दूर राहायचं आहे. पहिल्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे तर पहिल्या दिवशी आपल्याला संकल्प घ्यायचा आहे.
ओम गंग गणपते नमः याचा आपल्याला अकरा वेळा जप करायचा आहे. संकल्प कसा करायचा तो आपल्या सर्वांना माहीतच आहे. श्री स्वामी समर्थ यांची स्तुती करायची आहे. काय स्तुती करायची आहे? हे स्वामी समर्थ, अक्कलकोट निवासी, संकट निवारण करता आम्हावर कृपा करा. हे स्वामींना सांगायचं आहे. आपल्या जे पण संकट आहे, जी पण समस्या आहे, ती पण मनापासून स्वामींना सांगायची आहे. एकशे आठ वेळा ओम श्री स्वामी समर्थाय नमःचा जाप करायचा आहे. स्वामी अष्टकचे वाचन करायचे आहे. आरती करायची आहे. आपली समस्या सर्व स्वामींना सांगणं झाल्यानंतर श्री स्वामी समर्थाचा जाप सुरू करायचा आहे. हा जप उच्चारण तन्मयताने, शांती, विश्वास, धैर्य, संयम ठेवून स्वामीपर्यंत आपल्याला पोहोचवायचा आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. हा जप आपल्याला बिलकुल शांत चित्तेने स्वामींशी एकरूप होऊन आपल्याला करायचा आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी एकरूप व्हायचं घडीघडी सांगत आहे. एकरूप व्हायचं म्हणजे स्वामींशी आपली तन्मयता लागली पाहिजे. स्वामी आपल्या डोळ्यासमोर येऊन बिलकुल त्यांचं सचेतन मूर्ती आपल्या डोळ्यासमोर येऊन बिलकुल असं वाटत असेल की स्वामी आपल्याशी बोलतात आहे, आपल्याला काही सांगतात आहे. जेव्हा हे सगळं दिसायला लागेल तेव्हा विचार करा की आता आपण स्वामींशी बोलू शकतो. स्वामींच्या चरणी आपण आपली मंत्रजापची माळा ठेवू शकतो. दुसरा दिवस संकट निवारण आणि उपासना आपल्याला करायची आहे. श्री स्वामी समर्थांचे ध्यान करून त्यांच्यासमोर आपले संकल्प मांडावेत आहे. हे स्वामी राया, आमच्या सर्व संकटाचे निवारण कर आणि आम्हाला शांती प्रदान कर. आणि मंत्र जप करायचा आहे. ओम ह्रीम क्लीम श्री स्वामी समर्थाय संकट निवारणाय नमः. ओम ह्रीम क्लीम श्री स्वामी समर्थाय संकट निवारणाय नमः. ओम ह्रीम क्लीम श्री स्वामी समर्थाय संकट निवारणाय नमः. हा जप आपल्याला एकशे आठ वेळा करायचा आहे आणि आपण जेवढा करू शकत असू तेवढा आपल्याला जप करायचा आहे. आरती करायची आहे. स्वामी समर्थांचं अष्टक आपल्याला म्हणायचे आहे. तिसरा दिवस, पहिला दिवस आणि दुसऱ्या दिवशी जी स्वामींची पूजा उपासना केली आहे ती आपल्याला करायची आहे आणि स्वामींचे आभार मानायचे आहे. हे स्वामी, समर्थ संकट दूर करून आमच्यावर कृपा करा. नेहमी आपल्या चरणी ठेवावे. आपल्या एकाग्रता, एकनिष्ठता, तन्मयता, निस्वार्थता, सात्विकता आणि श्रद्धा, विश्वास, शांती बनवून ठेवली तरच ही प्रचिती येईल. आपली पूजा प्रचिती येईपर्यंत चालू ठेवायची आहे. जप संकट निवारण मंत्राचा रोज आपल्याला जाप करायचा आहे. ही पूजा आणि ही उपासना आपल्याला केव्हा करायची आहे? वेळ सकाळी सहा ते आठ आणि संध्याकाळी सहा ते आठ आहे. जेव्हा आपल्याला जमत असेल तेव्हा करा. आणि सकाळी आपण पूजा केली तर संध्याकाळी भजन करू शकता, स्वामींचे गाणे पण ऐकू शकता. तीन दिवस आपल्याला उपवास जर ठेवू शकत असला तर ठेवायचा आहे. फळ किंवा हलका आहार सा घ्यायचा आहे. सात्विकता आणि शांतता, स्वामी समर्थांवर पूर्ण विश्वास आणि श्रद्धा ठेवायची आहे. स्वामी स्वतः आपल्याला संदेश देत आहे, बाळा, आत्तापर्यंत तू जो संयम ठेवलास त्याच गोड फळ तुला आयुष्यभर चाखायला मिळणार आहे. तुझ्या संसारावर ओढलेल्या संकटातही तू माझे नामस्मरण प्रामाणिकपणे चालू ठेवलेस. तू माझ्या कठोर परीक्षेत पास झालास. येथून पुढे जे जे तुला हवं ते ते मी तुला देणार. काळजी करू नकोस, तुझा संसार मी उभा करून देणार आहे. तुझा संसार येथून पुढे खूपच सुखाचा होणार आहे. जिथे मी स्वतः हस्तक्षेप करतो तिथे सर्व छानच होणार. विश्वास ठेव. आजपर्यंत तुझ्या संसारात जे काही वाईट घडले ते विसरून जा. तुला तयारी दाखवावी लागेल, अबोला सोडावा लागेल, बोलण्याचा प्रयत्न करावा लागेल. तुझ्या प्रयत्नांना मी यश देईन. तुझी सर्व चांगली स्वप्न मी पूर्ण करेल. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे स्वतः श्री स्वामींचा संदेश आहे. तर नामस्मरण सगळ्यात मोठं आहे. आपण नामस्मरण सोडू नका. आपल्यावरचे जे काही छोटे संकट आहे ते संकट, मोठे संकट, ते संकट सगळं काही दूर होईल. फक्त इथे विश्वास हवा आणि विश्वासयुक्त भक्ती हवी, नामस्मरण हवं तर आपलं प्रत्येक कार्य पूर्ण होईल. अबोला नाही करायचा. म्हणजे जे काही आहे ते स्वामींसमोर आपल्याला बोलायचं आहे, त्यांच्याशी संवाद साधायचा आहे. मी घडी घडी म्हणते, श्री स्वामींशी संवाद साधा. आपली जी पण संकट आहे, जी पण समस्या आहे ते स्वतः श्री स्वामी समर्थ दूर करतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चुकल्यास क्षमा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.